नमस्कार, Dhaga Fashion या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे मनापासून स्वागत. तर आज आपण बघणार आहोत चार टक्स ब्लाऊजचे कटिंग. तर योग पट्टीवाले जो चार टक्स ब्लाऊज असतो ना, त्याचा आज आपण कटिंग बघणार आहोत. तर आपण 48 साईजचा आज कटिंग बघणार आहोत. तर हे बघा, छाती आहे 48, पूर्ण उंची आहे 16 इंच, मुंडा आहे 7, शोल्डर आहे 6, आडे आहे 3.5 इंच, मागील गळा 10, पुढील गळा 6. म्हणजे मोठ्या मापाचे सुद्धा कसं कटिंग करायचं किंवा टक्स कसे घ्यायचे हा आजच्या या व्हिडिओमध्ये आज मी तुम्हाला दाखवणार आहे. आजपर्यंत मी 40, 42, 44, 28 ह्या छातीचे मापाचे 4 टक्स ब्लाऊजचे कटिंग दाखवले होते. तर आज मी मोठ्या साईजचे कटिंग तुम्ही कसे करायचे, कशा पद्धतीने टक्स घ्यायचं आज मी तुम्हाला दाखवणार आहे. तर चला करूया सुरुवात. तर अगोदर आपण पेपर फोल्ड करून घेतलेला आहे. पाठीमागच्या भागाचा आपण अगोदर कटिंग करणार आहोत. तर पूर्ण उंची आहे 15 इंच, त्यामध्ये मी 1 इंच मिक्स केलेला आहे, तर येणार 16 इंच उंची. तर मुंडा आहे 7 इंच, कारण माप मोठा आहे त्यामुळे मुंड्याचं मापही मोठं येणार 7 इंच. पुढील गळा आहे 6.5 इंच, आपलं शोल्डर येणार 6 इंच, आडे आहे 3.5 इंच. तर 48 चेस्ट आहे, मग त्याचा चौथा भाग येणार 12 इंच. आणि आपण एक 1.25 इंच मार्जिन घेऊया. अशी सरळ रेषा आखून घेऊया, इथून अशी सरळ रेषा आखून घेऊया. मागील गळा आहे 10 इंच. तर आपल्याला गोल गळ्याचा आकार द्यायचा आहे. तर मागील मुंड्याचा आकार 1.5 इंचावरती येतो. असा व्यवस्थित शेप द्या. तर आपला इथला टक्स येणार 4.5 इंचावरती आणि उंची येणार 5 इंच.
अर्धा इंच तिकडं, अर्धा इंच इकडं, म्हणजे 1 इंच पूर्ण टोटल टक्स. तर हे बघा, आपण 48 साईजचं माप बघणार आहोत. तर पूर्ण उंची आपण घेतलेली आहे 16 इंच, 15 इंच आहे, त्यात 1 इंच मिक्स केलेलं आहे म्हणजे 16 इंच. शोल्डर आलेला आहे आपलं 6 इंच, आडे घेतलेला आहे 3.5 इंच, मागचा गळा आपला आलेला आहे 10 इंच आणि गोल गळ्याचा आकार दिलेला आहे आणि मुंड्याचा आकार 1.5 इंचावरती पाठीमागच्या साईडचा दिलेला आहे आणि इथून आपण टक्सचं माप घेतलेलं आहे. तर आता आपण ह्याचं कटिंग करूयात. तर हे बघा, हे पाठीमागच्या भागाचं आपलं कटिंग झालेलं आहे. आता पुढच्या भागाचं बघूयात. तर हे बघू शकता. तर इथून आपण गळ्याचा आकार उंची घेऊयात 6.5 इंचावरती. गोलच गळा घ्यायचा आहे आपल्याला. तर इथून आपण पुढील मुंड्याचा आकार देणार आहोत. तर 1 इंचावरती पुढील मुंड्याचा आकार येणार आहे आपला. नेहमी हे विसरू नका, आतल्या साईडनं जरासं 0.25 इंच मुंड्याला शेप द्या व्यवस्थित, जेणेकरून तुमचा इथला मुंड्याचा भाग अगदी परफेक्ट बसेल. तर इथपर्यंत आपलं रेग्युलर जशी माप आपण इतर टाकतो तशा पद्धतीने टाकलेलं आहे. आता आपण योगपट्टीचं आकार देणार आहोत. तर 3 इंचावरती आपली योगपट्टी येणार आहे, इकडं 2.5 इंचावरती येणार आहे. इथून असं आपण शेप द्यायचा, म्हणजे हे असं सोपं जातं. सरळ रेषा मारून जरी तुम्ही 1 इंच वरती असं घेतलं तरी तो शेप छान आपल्या हाताने देता येतो आपल्याला.
तर आपलं आता इथून टक्स पॉइंट घेणार आहोत. 10 इंच आपली 12 इंच आपली टक्सची हे आहे उंची. तर आपण नेहमी लक्षात ठेवा, जर इथं नाही बसलं तर आपण आपल्याला हाफ कटोरीचे माप पुढच्या ह्याच्यावरती म्हणजे ब्लाऊज पीसवर वाढवून घ्यायचं आहे. तर तुम्ही इथून घेतलं तरी चालेल किंवा इथून जरी माप घेतलं तरी सुद्धा चालेल. तर इथून तुम्ही 4 इंचावरती घ्या, इथून 2.5 इंचावरती टक्स उंची घ्या. तर आता हे आपल्याला वाढवून घ्यायचं आहे. इथं मी नुसतं मेजरमेंट तुम्हाला पूर्ण दिलेलं आहे. तर दुसऱ्या पेपरवरती आपण कसे टक्सचे मापे घ्यायचे आणि उंची रुंदी कशी वाढवून घ्यायची टक्ससाठी हे बघणार आहोत. तर अगोदर हे कटिंग करून घेते मी. तर हे बघू शकता, हे सगळं पूर्ण बेसिक आपलं झालेलं आहे माप. आता हे वाढवून घ्यायचंय आपल्याला. ही योगपट्टी झाली. तर दुसऱ्या पेपरवरती मी दाखवते तुम्हाला. तर हे बघू शकता, जरा पेपर मोठाच घेते जेणेकरून माप मोठा असल्यामुळे बसत नाहीये ह्यामध्ये. तर हे बघू शकता, ह्या साईडला मी थोडंसं ठेवलेलं आहे टक्ससाठी. तर आहे असं अगोदर आपण आखून घेऊयात. तुम्हाला व्यवस्थित दिसत असेलच. तर जसं आपण हे केलेलं आहे म्हणजे कपड्यावरती तुम्हाला कसं वाढवून घ्यावं लागेल हे मी ह्यासाठी मी तुम्हाला डबल पेपरवरती कटिंग दाखवत आहे, कारण माप मोठं असल्यामुळं. तर हे बघू शकता, जसं आपलं पहिलं मेजरमेंट आहे तसंच सगळं आहे असं आखून घ्या. तर आपल्याला काय करायचं आहे, तर जो आपण इथं टक्स घेतो त्यासाठी आपल्याला 1.25 इंच ह्या साईडला वाढवून घ्यायचं आहे. ह्या साईडला पण आपल्याला 1.25 इंच वाढवून घ्यायचं आहे आणि खाली पण आपल्याला 1.25 इंच वाढवून घ्यायचं आहे. तर असा आपण शेप देऊन घेऊयात. हे बघू शकता.
तर हे माप आपण वाढवून घेतलेलं आहे सगळं व्यवस्थित. तर आपण टक्स कसे घ्यायचे हे बघूयात. तर 12 इंच आपली उंची येणार, म्हणजे चेस्टचा चौथा भाग इथून प्लस 2.5 इंच उंची येणार. तर आपला इकडे टक्स येणार 1.25 इंच, ह्या साईडला येणार 1.25 इंच. जर तुम्हाला जास्त फुगीर हवा असेल तर तुम्ही 1.5-1.5 इंच पण घेऊ शकता, पण नॉर्मल पफ हवा असेल तर तुम्ही 1.25 इंच घेऊ शकता. तर ह्या दोन्हींचा आपण मध्य करून घेऊयात. तर इथून अशी सरळ रेषा आखून घ्या. तर हा टक्स आपला पाव पाव इंचाचा येणार आहे, बघू शकता. परत ह्या दोन्हींचा मध्य करून घ्या. इथून पण पाव पाव इंच घ्यायचंय आपल्याला. परत इथून 4.5 इंचावरती घ्या. इथून पण पाव इंच घ्यायचंय आपल्याला. तर जास्तीत जास्त ह्या टक्स मधले अंतर हे 1.25 1.25 इंच असणं गरजेचं आहे. 1.25 1.25 इंच म्हणजे पूर्ण ह्यामध्ये जो हा पफ व्यवस्थित बसण्यासाठी ह्यामध्ये डिस्टन्स असणं गरजेचं आहे. म्हणजे इथून 1.25 इंच, इथून 1.25 इंच आणि इथून 1.25 इंच एवढं अंतर असणं गरजेचं आहे. हा टक्स मात्र मोठा येतो आणि बाकीचे 3 टक्स जे आहेत ना ते पाव पाव इंचाचे म्हणजे लहान साईजचे येतात आणि हाच फक्त टक्स मोठा येतो. आता ही मोठ्या साईजची कटोरी मी अशा पद्धतीने तुम्हाला दाखवलेली आहे. तर तुम्ही ब्लाऊज पीस साधारणतः त्याला तुम्हाला 1.25 मीटर किंवा 1 मीटर तर कमीत कमी लागेल, तरच तुम्हाला हे मेजर मापाची फोर टक्स ब्लाऊज तुम्ही त्यामध्ये कटिंग करू शकता. तर चला अगोदर मी कटिंग करून घेते. तर हे बघू शकता, तुम्हाला हे सगळं लक्षात आलंच असेल. म्हणजे जवळजवळ मी इकडं वाढवलेलं आहे, त्या साईडला वाढवलेलं आहे, खालच्या साईडला वाढवलेलं आहे, म्हणजे जेणेकरून सगळे टक्स आपले छान बसतील आणि चेस्टला ही कटोरी खूप सुंदर बसेल. तर अशा पद्धतीनं तुम्ही कटिंग करू शकता. तर हे बघा, आपला हा पाठीमागचा भाग, हे आपलं फोर टक्स माप ह्यात बसत नव्हतं, पेपरवर कसं ठेवायचं यासाठी मी तुम्हाला हे माप दाखवलेलं आहे. आणि ही आपली योगपट्टी. अशा पद्धतीनं तुम्ही फोर टक्स ब्लाऊजचे कटिंग करू शकता. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.